बदलापूरच्या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष शरद तेली यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. अज्ञातांनी तलवारीनं केलेल्या या हल्ल्यात शरद तेली किरकोळ जखमी झालेत.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूरच्या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष शरद तेली यांच्यावर अज्ञातांकडून तलवारीनं प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यात शरद तेली किरकोळ जखमी झाले. बदलापूरचे उपनगराध्यक्ष शरद तेली हे एका पूजा करता गेले असता पूजा आटपून रात्री 8:15च्या सुमारास परतत असताना 2 ते 3 जणांनी तलवारीने त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी शरद तेली यांनी हल्ला चुकवून आपला जीव वाचवला. त्यांना बदलापूर येथील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती केलं असून आमदार किसन कथोरे यांच्यासह माजी नगराध्यक्ष राम पातकर, नगरसेवक किरण भोईर आणि अनेक कार्यकर्ते यांनी हॉस्पिटल शेजारी गर्दी केली होती. या हल्ल्याची भारतीय जनता पार्टीतर्फे घोर निंदा केली असून आरोपीला लवकरच अटक करून शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
भारतीय जनता पार्टी कुळगाव बदलापूरचे नेते, कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि पोलिसांनी तातडीने त्यांना आरोपी जे आहेत त्यांना अटक करावी अशी मागणी करतो आणि कठोर शासन करावं त्यांना.
NTV news Badlapur.